Somnath Suryavanshi हत्या प्रकरण सर्वोच्च न्यायालयात तीस जुलैला होणार सुनावणी. पीडित कुटुंबाच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट Prakash Ambedkar, ॲडव्होकेट प्रतीक बोंबार्डे मांडणार बाजू. वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने सिंहगड किल्ला ट्रेकिंगचे आयोजन. सिंहगडावर पोहोचल्यावर ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन इतिहासाला देणार उजाळा. जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची वंचित बहुजन आघाडीची मागणी. भारतीय संविधानाने नागरिकांना दिलेल्या मूलभूत अधिकारांचे हनन करणारे एक विधेयक, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे विधेयक असल्याचा वंचित बहुजन आघाडीचा आरोप. बाळापूर किल्ल्याचा बुरुज कोसळला, ऐतिहासिक वारसा जपण्याकडे सरकारचे दुर्लक्ष. बुरुजांना आधीच तडे गेले होते आणि त्यात पावसाचे पाणी साचल्यामुळे आज दुपारी हा बुरुज पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळला. राज्यात मुसळधार पावसामुळे रेड अलर्ट. कोकण, विदर्भ आणि घाटमाथ्यावर अतिवृष्टीची शक्यता, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. राजस्थानमध्ये शाळेचे छत कोसळून चार चिमुकल्यांचा बळी, आठ गंभीर जखमी. सैयाराची झपाटलेली भरारी, आठशे वरून थेट दोन हजार स्क्रीनवर प्रदर्शित. जळगाव जिल्ह्यात एकोणचाळीस किलो ॲम्फेटामाइन ड्रग्ज जप्त, आंतरराष्ट्रीय रॅकेटचा संशय. दहा वर्षात लोकल अपघातात सव्वीस हजार जणांचा मृत्यू, केवळ चौदाशे वारसांना मदत, रेल्वेने दिले एकशे तीन कोटी रुपये. पुण्यात वाहने तोडफोडीची मालिका, फुरसुंगीत मध्यरात्री दहशत, आरोपी चोवीस तासात अटकेत. गाझामध्ये उपासमारीमुळे हाहाकार, मृतांचा आकडा वाढणार, लहान मुलांचा सर्वाधिक बळी.